LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था उमदी यांच्या वतीने शैक्षणिक साहित्याचं वाटप. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या पहिल्याच दिवशी उमदी गावातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, वही व पेन देऊन त्यांचं स्वागत करण्यात आले. असा एक प्रकारचा स्तुत्य उपक्रम उमदीसारख्या ग्रामीण भागातील तसेच सांगली जिल्ह्यात एक आदर्श आर्थिक पतसंस्था म्हणून नावलौकिक असलेली उमदी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित उमदी यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपून व शिक्षण क्षेत्रातील प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरणा मिळावी, गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून या प्रमुख उद्देशाने यावर्षी उमदी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था उमदी यांच्या वतीने असा एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी संस्थेचे संस्थापक व व्हाईस चेअरमन श्री महादेव अप्पा होर्ती यांनी मोलाचं मार्गदर्शन केले. या शैक्षणिक साहित्य वितरणावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य, जत तालुक्यातील बुलंद आवाज ॲडव्होकेट चन्नप्पांना होर्ती यांच्या प्रमुख उपस्थितीत चेअरमन बाबू कोरबू, संचालक कल्लाप्पा शिरगट्टी, संचालक रेवप्पा लोणी, संचालक शिद्राया तळी, संचालिका व माजी अध्यक्षा श्रीमती रेश्मा होर्तीकर मॅडम, संचालक इम्मन्नावर सर, संचालक श्रीशैल मलापरे सर, सेक्रेटरी अरविंद सौदी व सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झालाय.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.